आणि पंधराशे रुपये आले, स्वागत आहे. काही की तर दोन दोन आले, इलेक्शनच्या आधी अजून दोन हप्ते येतील. पण एवढं त्यांना कळत नाही, इथून तुम्ही पैसे देता आणि इथून महिन्याला पंधराशे रुपये आणि या खिशातून काढून घेता पाच हजार रुपये. तेलाचा भाव काय आहे मला सांगा. ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय आहे मला सांगा. हा बघा, तेवीसशे पन्नास. आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून? घाटा किती रुपयाचा झाला? आपल्या पदरात काय पडलं? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. माझा आरोप आहे या सरकारवर की हे सरकार भ्रष्टाचारी करतंय. मी म्हणत नाही, ते बसलेले चॅनलवालेत ना, त्यांनी कालची बातमी केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक, पुण्यामध्ये एक मोठा रस्ता होतोय. अमोलदादा तुमच्याही मतदारसंघातून जातोय, माझ्याही मतदारसंघातून जातोय, आमच्या दोघांच्या मतदारसंघातून रस्ता जातोय. अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता होता तो. किती? अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता. कालच वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे, अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता, भाव वाढलेले आहेत, महागाई झाली आहे म्हणे, म्हणून तोच रस्ता जो अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार असेल त्याच्यात वीस हजार कोटी रुपयाची अजून निधी टाकलेला आहे. अठरा आणि वीस किती झाला? अडोतीस हजार कोटी रुपयाचा तो रस्ता होणार आहे. मला या प्रश पक्षाला, या सत्तेमधल्या लोकांना विचारायचंय, तीन वर्षात इतकी महागाई झाली.